नमस्कार, मी Dr. Anuja Mhatre जठार. मी फिजिओथेरपिस्ट आहे आणि नेहमीच तुमच्यासाठी वेगवेगळे व्हिडिओ घेऊन येतच असते. आज आपण जो टॉपिक बघणार आहोत तो आहे सायटिका रिलेटेड. माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की सायटिकाची कारणं काय आहेत आणि त्याच्यावर कोणते सोपे एक्सरसाइज करू शकतो. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मी बऱ्याच पेशंटकडून ऐकलंय की मला रात्री झोपताना जेव्हा सायटिकाचं दुखणं खाली जातं पायामध्ये, तेव्हा रात्री झोपताना खूप असह्य होतं, वेदना होतात. तर त्याच्यासाठी काही पोझिशन्स आहेत का झोपण्याच्या? त्या स्लिपिंग पोझिशन मी तुम्हाला सांगणार आहे की जेणेकरून तुम्हाला एक छान झोप लागेल. सो आता आपण पहिले पोझिशन बघणार आहोत झोपण्याची, की ज्यांना कोणाला सरळ झोपण्याची सवय असते त्यांनी जर सायटिका पेन झालं तर कशी पोझिशन ठेवायला पाहिजे. आता जर कोणी सतत सरळ झोपत असेल तर बॅकवर इकडे प्रेशर येतं आणि त्याच्यामधून ती नर्व आहे ती कंप्रेस होते, इम्पिंज होत असते आणि सरळ दुखणं पायामध्ये जातं. सो पहिल्या गोष्ट म्हणजे दोन्ही पाय असे पाहिजे. पण आपण रात्रभर दोन्ही पाय असे ठेवून झोपू शकत नाही. त्यामुळे काय करायचं की दोन मोठे मोठे पिलोज असतात ना घरामध्ये, उशा, त्या आपण ह्याच्या खाली ठेवायच्या. ओके, सो त्याच्यामुळे हा जो पेल्विस आहे तुमचा, त्याच्यावरचं pressure backward, pelvis backward tilt होईल आणि तुमच्या स्पाईनवरचं प्रेशर कमी होऊन जी जी नस तुमची जी खेचली जाते आणि त्यामुळे तुम्हाला रात्री जे दुखणं चालू होत आहे ते कमी व्हायला मदत होईल. आता दुसरी पोझिशन म्हणजे कोणाला एका कुशीवर झोपून बरं वाटतं, तर कुशीवर झोपून जेव्हा तुम्हाला बरं वाटत असेल तर तेव्हा तुम्हाला दोन्ही पायाच्या मध्ये एक किंवा दोन, जेवढे होत आहेत तेवढे सहन होत आहेत तेवढे पिलोज तुम्हाला ठेवायचे आहेत. कोणाला एक पिलो सहन होतो, कोणाला दोन पिलोज सहन होतात. काय होतं की जेव्हा तुम्ही एका बाजूला टर्न करता तेव्हा तुमच्या स्पाईनचं कर्वेचर असतं ते मेंटेन होत नाही आणि हा जो पेल्विस असतो तो जनरली कधी कधी खूप हेवी असतो. सो त्याचं पूर्ण प्रेशर होऊन हे असं टर्न व्हायला होतं आणि मग ही नर्व्स इकडनं खेचली जाते. सो म्हणून आपल्याला दोन पिलो ठेवून ही पोझिशन सिक्युअर करायची. आता बरेच जण विचारतील की कोणत्या साईडला झोपायचं, तर जर तुम्हाला उजव्या बाजूचं दुखणं असेल तर तो उजवा पाय वर असला पाहिजे. जर डाव्या बाजूचं दुखणं असेल तर तुम्हाला उजव्या साईडला झोपायचं आणि डावा पाय वर असला पाहिजे. म्हणजे ज्या पायाचं दुखणं आहे तो पाय वर असला पाहिजे आणि जो नॉर्मल लेग आहे तो खाली राहिला पाहिजे. सो ही पोझिशन आहे सेकंड पोझिशन जी तुम्ही मेंटेन करू शकता. आता काही लोकांना ना असं झोपण्याची सवय असते, ठीक आहे. आता असं झोपल्यामुळे एका बाजूला ही जी जी नस आहे ती हमखास स्ट्रेच होणार, त्याला पायरिफॉर्मिस सिंड्रोम असं म्हणतात. म्हणजे काही जणांना, पेशंट्सना मी असंही बघितलंय की असं झोपून झोपून तो नर्व स्ट्रेच झाली आणि त्याच्यामुळे सायटिका झालेला आहे. सो जर तुम्हाला अशी झोपायची सवय असेल आणि हे खाली ठेवायचा पाय असेल, अशी सवय असेल तर पायाच्या खाली तुम्हाला इथे दोन पिलो ठेवायचे. ओके, म्हणजे ही जी पोझिशन आहे ती एका लेवलला मेंटेन होईल, तुमचा पाय खाली पडणार नाही. अशा पद्धतीने ही तिसरी पद्धत झाली की तुम्हाला जर सायटिकाचं दुखणं असेल तर झोपायचं आहे. अजून एक मला इथे ॲड करायचं आहे की काही लोकांना अशी सवय असते की उशी काढायची, ओके, पण उशी ही तुम्हाला ठेवायची आहे जेणेकरून हे स्पाईनचं कर्वेचर आहे ते मेंटेन होतं. ही जुनी पद्धत होती की ज्याच्यामध्ये उशी नाही घ्यायची आणि असं सगळं म्हणायचं आहे, पण आता नवीन रिसर्च आलेले आहेत की तुमची स्पाईनची पोझिशन स्ट्रेट ठेवण्यासाठी, ती मेंटेन ठेवण्यासाठी किंबहुना तुम्हाला उशी घेणं मानेच्या खाली आणि इथे आवश्यक आहे. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही डाऊट असतील तर तुम्ही माझ्या कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून मला नक्की विचारा. माझ्या व्हिडिओला लाईक, फॉलो अँड सबस्क्राईब करा. नमस्कार.